उत्तरांचा उपवास अन प्रश्नांची ती सर. उत्तरांचा उपवास अन प्रश्नांची ती सर. नजरा शोधती आधार अन कोमेजलेल्या फुलात अजून एक भर. उमजून जाणून खोडलेले ते स्वप्न, नको ते जपणं अन नको ते खोटं हसणं. उत्तरांचा उपवास अन प्रश्नांची ती सर. नजरा शोधती आधार अन कोमेजलेल्या फुलात अजून एक भर. त्या शब्दांची लाज, त्या शब्दांची लाज आम्हा वाटे, त्या शब्दांची लाज आम्हा वाटे. उजळलेल्या प्रकाशात जीव सावट शोधे, मन शोधे स्वतःचच असणं, मन शोधे स्वतःचच असणं. खोडलेले ते स्वप्न, नको ते जपणं, नको ते खोटं हसणं. उत्तरांचा उपवास अन प्रश्नांची ती सर. नजरा शोधती आधार अन कोमेजलेल्या फुलात अजून एक भर. उत्तरांचा उपवास अन प्रश्नांची ती सर. उत्तरांचा उपवास अन प्रश्नांची ती सर. नजरा शोधती आधार अन कोमेजलेल्या फुलात अजून एक भर.
रूह से बहती हुई धुन ये इशारे दे, कुछ मेरे राज तेरे राज आवारा से।
खो गए हम कहाँ, रंग सा ये जहाँ. खो गए हम कहाँ, रंग सा ये जहाँ. टेढ़े मेढ़े रास्ते हैं, जादुई इमारतें हैं, मैं भी हूँ तू भी है यहाँ. खोई सोई सड़कों पे, सितारों के कंधों पे हम नाचते उड़ते हैं यहाँ.
खो गए हम कहाँ, रंगों सा ये जहाँ. खो गए हम कहाँ, रंगों सा ये जहाँ.
भान वास्तवाचे जेव्हा उमजून गेले, स्वप्न कळीचे अवघे कोमेजून गेले. आधार शोधला मी, काय गुन्हा केला? अश्रू डोळ्यांमधले पार थिजून गेले. भार कसा देऊ मी कुण्या खांद्यावरती, जे अवघडल्या भावनांनी थिजून गेले. स्वप्न वास्तवाची नकोच सांगड घालू, कुणी कुणाचे नसते हे समजून गेले. पण आज जर वास्तव बदलले तर ते तुझ्यासारखे असावे, हे आज मला आणि माझ्यासारख्या असंख्य बायकांना एक विश्वास देऊन गेले.
रूह से बहती हुई धुन ये इशारे दे, कुछ मेरे राज तेरे राज आवारा से। खो गए हम कहाँ, रंग सा ये जहाँ। खो गए हम कहाँ, रंग सा ये जहाँ। टेढ़े मेढ़े रास्ते हैं, जादुई इमारतें हैं, मैं भी हूँ तू भी है यहाँ। खोई सोई सड़कों पे सितारों के कंधों पे हम नाचते उड़ते हैं यहाँ।
खो गए हम कहाँ, रंगों सा ये जहाँ। खो गए हम कहाँ, रंगों सा ये जहाँ।
ऊ, ऊ, ऊ,
अजून किती वर्ष? आता प्रश्नालाही प्रश्न पडावे इतके प्रगत झालो आहोत आपण. स्त्रीला ज्या काळात सर्वात जास्त घरातील प्रेमाची, मायेची ऊब हवी असते, त्याच वेळी आपण तिला घराबाहेर बसवतो. मला आपल्या प्रथांना डिवचायचं नाहीये. मला फक्त माणूस म्हणून माझं मत मांडायचं आहे. आपण देवाचीच निर्मिती आहोत. आपल्या शरीरातील सर्वच गोष्टी या देवाच्या आहेत. मग काय चांगलं आणि काय वाईट हे ठरवणारे आपण कोण? एक नवरा म्हणून मला माझ्या बायकोला तिच्या पाळीच्या काळात, तिच्या दुखण्याला, तिच्या भावनांना समजून घेणं महत्त्वाचं वाटतं. बाकी तुम्ही ठरवा.
रूह से बहती हुई धुन ये इशारे दे, कुछ मेरे राज तेरे राज आवारा से। खो गए हम कहाँ, रंग सा ये जहाँ। खो गए हम कहाँ, रंग सा ये जहाँ। टेढ़े मेढ़े रास्ते हैं, जादुई इमारतें हैं, मैं भी हूँ तू भी है यहाँ। खोई सोई सड़कों पे सितारों के कंधों पे हम नाचते उड़ते हैं यहाँ।
खो।